बेल्ट लक्ष्मीकांत बेर्डेचं टाकल्यामुळे का? तिची मुलगी पण आहे हा. मुलगीच्या पोराला पण
दिग्दर्शक योगेश जाधव, कलाकारांपैकी श्रीराम पेटसे सर, रमा नाटगौडा, अयान दरेकर, लखन पुजारे, ओमकार देशपांडे, आनंद जोशी, अर्चना कुबेर, सचिन निकम, जयेश संघवी, सिद्धेश धुरी,
सूट टी शर्ट चेंज केले लगेच. बोगम सर कुठे?
येतील येतील.
श्याम परदेशी, प्रशांत बोगम.
आले आले.
सिनेमाचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट निर्माते सिनेमाचे मल्लेश मरुचे.
वाट बघत.
मल्लेशच म्हणाले रोहित हळदीकर.
बॅनरला फर्स्ट टाइम.
मल्लेश नाही नाही मगाशी मला वाटलं की सुधीर भालेराव, योगेश जोशी, व्यंकटेश सुंबे, अण्णा गुंजाळ, मयूर अडागळे सहाय्यक नृत्य दिग्दर्शक, अतुल शिधे सर रंगभूषाकार, मयुरेश जोशी डीओपी, कीर्ती जंगम, सोनाली फुगे, शुभंकर सौंदळकर, सावणी पुराणिक, चिराग गुजराती डॉन स्टुडिओचे, मयंक त्यागी, भक्ती जाधव ज्या असोसिएट डिरेक्टर आहेत, अपूर्वा गुजराती, संदीप खारकर, राहुल कुलकर्णी, तन्मय भिडे,
पण हेच हमेशा पुजारी अडागळे. चेंज थोडंसं जागाच नाही.
अरे बस.
नुपूर चावक.
ते कोण दिसणारच नाही. हो ना.
याशिवाय अजूनही जर कोणी राहिलं असेल नजर चुकीने माझ्याकडनं तर कृपया त्यांनी पण स्टेजवर यायचं. विनंती करते की त्यांनी सिनेमाबद्दल बोलायचं.
आमचा एक छोटा कलाकार पण राहिलाय, ये वरती.
ते कुठं ते ते दिसले.
अ, मुळात मी अ, काहीच बोलणार नाहीये. सिनेमा तुम्ही पहा, एन्जॉय करा, that's it. फक्त सगळ्यांचे आभार, तुम्ही शब्दाला मान देऊन, विनंतीला मान देऊन इकडे आलात. आणि मेघराज भोसले, संजय डुबे सर यांच्यामुळे हा प्रकल्प उभा राहिला आणि सगळ्यांना कामं मिळाली, सगळ्यांनी छान कामं केली त्यांची त्यांची. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अ, आत्ता निर्माते जरी इथे नसले, अमोद मुचंडीकर, वाणीश्रीताई हल्लपनवार आणि विनायक अ, पट्टणशेट्टी हे तीन अ, निर्माते इथे उपस्थित नाहीत आणि एक निर्माते आमचे सर मरुचे सर. ते या सगळ्यांना प्लीज जरा टाळ्या वाजवून प्रोत्साहित करूयात, कारण केवळ आणि केवळ ह्या सहा माणसांमुळे पुण्यातले आमचे मेघराज भैया आणि संजय डुबे आणि हे चार निर्माते जे बेळगावचे आहेत, बेळगावचे असून त्यांनी मराठी निर्मिती केलेली आहे, त्याचं त्याचं विशेष कौतुक आहे.
बेड.
तुम्हा सर्वांना विनंती आहे, जे जे म्हणून चांगलं वाटतं ते इतरांना सांगा, जे काही खटकेल ते मला फक्त एकट्याला सांगा. आणि हा, आणि जास्तीत जास्त लोकांना थिएटरमध्ये येण्यासाठी उद्युक्त करा तुमच्या सोशल मीडियावरनं, तुमच्या हँडल्सवरनं. प्लीज हे चांगले शब्द पसरवा.
मला ते मोबाईल द्यायचा.
Thank you, thank you so much. आता पुढे निर्माते म्हणून मल्ल्या सर बोलतील. तत्पूर्वी तत्पूर्वी मेघरा मेघराज भैयांना विनंती करतो.
हे वाट भारी बेटा.
ठीक आहे.
धरा माझं घ्या, इकडं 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 माझं घे. माझं सुद्धा
सर्वप्रथम सर्वांचे धन्यवाद इथं आल्याबद्दल.
वन प्लस तुझं क्लिअरिटी कशी पाहिजे?
आम्ही एक प्रामाणिकपणे एक चांगला मूवी बनवण्याचा प्रयत्न केला आहे.
ह्यांची क्लिअरिटी बघ. झूम कर, झूम कर, झूम कर, कर झूम, अजून पूर्ण झूम कर.
तर त्यामागे जो काय सपोर्ट भेटला आहे, जे बिहाइंड the scene म्हणतो ते मेघराज राजे भोसले सर आणि ठुबे सर यांच्या सहकार्यामुळं आणि बाकीची काही टीम आहे त्यांच्यामुळं आपण इथपर्यंत हा सिनेमा आणलेला आहे.
पुरा फेस दिसला पाहिजे मला त्याचा. हातात काय घ्यायचं बघ, त्यांचं बघ, बघितलं बघितलं पुन्हा दाखव. इधर
त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.
तरी पण मी तुम्ही विचार करा, फेस या फेसमध्ये किती फरक आहे?
धन्यवाद सर. मी मेघराज सरांना विनंती करते की सरांनी दोन शब्द बोलायचे.
क्लिअर चांगलं दिसतं ना? काढा. वन प्लस आहे ना?
नमस्कार.
हां, गरीबाचा.
सर्वप्रथम ऑल is वेलच्या सर्व टीमला मी शुभेच्छा देतो की बऱ्याच दिवसानंतर एक चांगला मराठीमध्ये निखळ मनोरंजन करणारा चित्रपट आपल्यासमोर येतोय.
ओप्पो
एवढ्या सर्व धकाधकीच्या दिवसामध्ये एक चांगला करमणूक करणारा चित्रपट येतोय.
इकडे क्लिअर क्लिअर
उत्कृष्ट कथानक, पटकथा, संवाद, चांगलं संगीत, सुमधुर असे गीते आणि तेवढ्या ताकदीचे सर्व कलाकार या चित्रपटात दिसतील.
ये ओप्पो आहे.
चांगलं छायाचित्रीकरण आहे, दिग्दर्शन आहे, सर्वच टीमने उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि पुण्यातील मॅक्झिमम कलावंत या ठिकाणी या चित्रपटात दिसतील आपल्याला. तर पुणेकर या माध्यमातून आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचा अध्यक्ष या माध्यमातून या चित्रपटाला मी शुभेच्छा देतो आणि नेहमीच्याप्रमाणे सांगतो की फक्त प्रीमियरला येऊन उपयोग नाही, तर या चित्रपटाला भविष्यामध्ये पुढील दिवसामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चित्रपट कसा पोहोचेल हे आपण सर्वांनी प्रयत्न करूया. चांगल्या कलाकृतीला पुण्यातून नेहमीच साथ मिळते, त्याप्रमाणे हा चित्रपट पुण्यामध्ये जोरात चालेल. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आज रिलीज होते, सगळीकडे चांगला रिस्पॉन्स आहे, पुण्यातही मिळेल यासाठी आपण प्रयत्न करूया. परत एकदा सर्व टीमला शुभेच्छा. Thank you.
Thank you so much sir. तुम्ही सततच कलाकारांच्या सिनेमाच्या पाठीशी उभे राहतात. कलाकारांपैकी अभिनय इथे आहे, तर मी अभिनयला विनंती करते की प्लीज.
I think लोकांना खूप उत्सुकता आहे सिनेमा बघायची, तर आधी आपण सिनेमाची सुरुवात करूया आणि नंतर त्यांच्यासोबत प्रतिसाद साधूया. धन्यवाद.
ठुबे सर.
नमस्कार. हे इथे जे सगळे उभे दिसतात त्यांच्यामुळे ही फिल्म आहे. प्रत्येकाने अतिशय महत्त्वाचं सहकार्य केलेलं आहे आम्हा आम्हा लोकांना आणि प्रत्येकाचा आपण म्हणूयात खारीचा वाटा का होईना प्रत्येकाचा होता त्यामध्ये, आणि त्या एक एक वाट्यामुळे ही फिल्म कंप्लीट झाली. आज इथं आलेली आहे. आज सकाळपासून ती रिलीज झालेली आहे. फिल्मला बाकीकडे चांगला रिस्पॉन्स मिळतोय. या सगळ्या टीमला मला सांगायचं आहे, आपल्याला रिस्पॉन्स आजचा चांगला आहे पहिला दिवस असून. तर मला निश्चित खात्री आहे की थोडंसं टेन्शनलेस होतील सगळे. तुम्हा प्रेक्षकांचे मनापासून आभार, तुम्ही आज एवढ्या उत्साहाने इथे आलात आणि माझी ही जी टीम आहे ह्या सगळ्या ज्या आता एवढ्या लोकांची नावं घेणंही शक्य नाही, पण मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि आपण आता चित्रपटाला सुरुवात करूयात. धन्यवाद.
सर्व कलाकार तंत्रज्ञ एकदम मागे बसले.